चार हजार रुपयाची तीन बर्नरची शेगडी फुकट आणली. चार हजारची प्रवासी बॅग पण फुकट आणली. ह्यो अकरा भांड्यांचा डिनर सेट पण फ्री. या ब्रँडेड आणि चरचरीत बॉटल पण एकदम फ्री. ही तीन हजारची तीन भांडी पण एकदम फ्री. अहो दादा, फक्त पंधरा हजार नऊशेच्या आटा चक्कीवर तुम्ही पंधरा हजारचं गिफ्ट आणि फ्री द्यायला लागलाय, असं कसं हा? अहो, ऑफर महालक्ष्मी आटा चक्कीची आहे. ब्रँड अँबॅसिडर आपला अशोक मामा आहे, त्यामुळं ऑफर असणारच. कशी? आता गिरणीत जाऊन उभारण्यापेक्षा आटा चक्की घेण्याचा प्लॅन आपण करतोय की. पण आटा चक्कीवर एवढ्या वस्तू फ्री आणि मिळत असल्यावर मग काय, सणात सण म्हणायचा. मामा मामी हीच आटा चक्की वापरतात की. महालक्ष्मी आटा चक्की म्हणजे वीस वर्षाचा अनुभव आहे. आपल्या गरजेनुसार वेगवेगळ्या एक एच पी, दोन एच पी अशा आटा चक्की आहेत. मग घालायचं गहू, जुंधळ, नाचणी, मका, फिरवायचं गर्रा, मग किती पण पुढं सुकापाटी देऊन देत की. पाहिजे तसं बारीक मोठं दळते. त्याच्यासाठी या चाळण्या आहेत बघा. पाहिजे ती घालायची आणि पाहिजे तसं दळून घ्यायचं.
अरे पण याचा पत्ता सांग.
कोल्हापुरात शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या समोर ट्रेड सेंटर आहे. आत एंट्री केल्या गेल्या समोरच महालक्ष्मी आटा चक्की आहे. काय वाटलं तर नंबर आणि दिलायस, फक्त येताना मोठी गाडी घेऊन या.